ऑस्कर मिळवणं हे cinema क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं, पण प्रत्यक्षात ऑस्कर मिळवणं इतकं सोपं नसतं. यासाठी एक मोठी प्रोसेस फॉलो करावी लागते, एका मोठ्या दिव्यातून जावं लागतं. ही सगळी प्रोसेस कशी असते पाहूया आजच्या व्हिडिओमधून. अकादमी पुरस्कार किंवा ऑस्कर हा cinema क्षेत्रातील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कारांपैकी एक मानला जातो. वर्षभरात आलेल्या सर्वोत्तम सिनेमांचा गौरव करणं हा यामागचा उद्देश असतो. पण यासाठी फक्त चांगला cinema असणं इतकीच बाब महत्त्वाची असते का? तर नाही. यासाठी एक मोठी लेंदी प्रोसेस असते. यासाठी मतदान केलं जातं. हे मतदान कोण करतं? तर तुमच्या आमच्यासारखे प्रेक्षक नाही, तर Academy of Motion Picture Arts and सायन्सचे सदस्य यासाठी मतदान करतात. या अकादमीमध्ये 9,000पेक्षा जास्त सदस्यांचा समावेश करण्यात आलाय. यात वेगवेगळे अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते, लेखक आणि इतर टेक्निशियनचा समावेश असतो. ऑस्करसाठी तुमचा cinema निवडला जाण्याआधी काही अटी तुम्हाला पूर्ण कराव्या लागतात. त्याआधी त्या सिनेमाला एका ॲप्लिकेशनच्या प्रोसेसमधून जावं लागतं, म्हणजे तुम्हाला ऑस्करसाठी ॲप्लिकेशन करावं लागतं. महत्त्वाची अट म्हणजे तुमचा cinema हा चालू वर्षात 1 जानेवारी ते 31 डिसेंबर या कालावधीत रिलीज झालेला असावा लागतो. cinema जेव्हा रिलीज होतो तेव्हा त्याला योग्य कॅटेगरीमध्ये रिलीज करणंही गरजेचं असतं. त्यामुळे प्रोड्युसर आणि डिस्ट्रीब्युटर यांना आपल्या सिनेमाला बेस्ट film पुरस्कारासाठी नॉमिनेशन करण्याची एक चांगली संधी असते. या प्रक्रियेत सिनेमाची गुणवत्ता, कलात्मकता, स्क्रिप्ट आणि इतर टेक्निकल गोष्टी तपासल्या जातात. एकदा अर्ज सादर झाल्यानंतर अकॅडमी अवॉर्ड्सच्या नॉमिनेशनसाठी निवड प्रक्रिया सुरू होते. या प्रक्रियेत AMPAS म्हणजे Academy of Motion Picture Arts and सायन्सचे सदस्य वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये मतदान करतात, ज्यात बेस्ट फिल्मचाही समावेश असतो. ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही सदस्य आहात त्याच कॅटेगरीमध्ये तुम्हाला मतदानाचा अधिकार मिळतो. म्हणजे जर तुम्ही ॲक्टर असाल तर तुम्ही ॲक्टर कॅटेगरीमध्ये मत देऊ शकतात, इतर नाही. पण बेस्ट फिल्मसाठी मात्र सगळे सदस्य मतदान करू शकतात. AMPAS मध्ये 9,000पेक्षा जास्त सदस्य आहेत. प्रत्येक सदस्य त्याच्या पसंतीनुसार सिनेमांची एक यादी बनवतो. यात तो सिनेमांना 1 ते 10 मार्क देतो. म्हणजे सगळ्यात जास्त आवडलेल्या सिनेमाला 1 आणि मग दुसरा अशी त्याची एक लिस्ट तयार केली जाते. नॉमिनेशनसाठी आवश्यक असलेले सगळे घटक समजून घेतल्यावर सर्वोत्तम सिनेमाच्या कॅटेगरीसाठी एका विशिष्ट सिनेमाची निवड केली जाते. ही निवड प्रक्रिया पूर्ण करणारे ॲक्टर, डायरेक्टर, लेखक, कॅमेरामन, संगीतकार इत्यादी लोकच असतात. एकदा नॉमिनेशन झालं की आणखीन एक वेगळा आणि महत्त्वाचा टप्पा सुरू होतो, तो म्हणजे प्रमोशन आणि वोटिंगचा. ज्या सदस्यांनी त्यांना सगळ्यात जास्त आवडलेले सिनेमे निवडलेत ते पुढे जाऊन ऑस्कर पुरस्कारांसाठी नॉमिनेट होतात. ऑस्कर जिंकण्यासाठी मार्केटिंग आणि कॅम्पेनिंग हाही एक महत्त्वाचा भाग असतो. या कॅम्पेनमध्ये प्रोड्युसर, डिस्ट्रीब्युटर, कलाकार सगळे सहभाग घेतात. जगभरात film फेस्टिवलमध्ये ते आपले सिनेमे रिलीज करतात आणि जास्तीत जास्त जागतिक स्तरावर नेण्याचा प्रयत्न करतात. जास्तीत जास्त इंटरव्ह्यूज आणि मीडिया कव्हरेजमधून पब्लिसिटी मिळवण्याचाही प्रयत्न केला जातो. सिनेमावर जास्तीत जास्त चर्चा घडवून सकारात्मक प्रभाव निर्माण केला जातो. यामुळे cinema जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो आणि त्याचं महत्त्वही वाढतं. आणि मग होतं ऑस्करसाठी मतदान. नॉमिनेशनसाठी पात्र असलेल्या सिनेमांचं सदस्यांच्या मतदानातून ॲनालिसिस केलं जातं. ही मतदान प्रक्रिया 2 टप्प्यातून पार पडते. पहिल्या टप्प्यात प्रत्येक अकॅडमी सदस्याला सगळ्यात जास्त पसंती असलेला cinema निवडण्याची संधी मिळते. जर कोणत्याही सिनेमाला बहुमत मिळालं नाही तर सगळ्यात कमी मतं असलेल्या सिनेमाला बाहेर काढून दुसऱ्या फेरीत मतदान ठेवलं जातं आणि मग ठराविक वोट्स मिळवणारा cinema हा बेस्ट film म्हणून निवडला जातो.
सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरवताना चित्रपटाचा सामाजिक, सांस्कृतिक प्रभाव, कलाकारांचा अभिनय, दिग्दर्शकाचं कौशल्य आणि त्यातल्या कथेची आणि पटकथेची बांधणी इत्यादी बाबी अकॅडमीचे सदस्य विचारात घेतात. मतदानाची प्रोसेस संपली की हे सगळे अवॉर्ड जाहीर केले जातात. दरवर्षी मार्चमध्ये ऑस्कर अवॉर्डच्या प्रमुख सोहळ्यात ही नावं जाहीर केली जातात. विजेत्यांना ऑस्करची सोनेरी ट्रॉफी दिली जाते. ऑस्कर जिंकणं म्हणजे फक्त एक सन्मान नसतो, तर ते एक मोठं व्यावसायिक यशही असतं. कारण cinema जर रिलीज झाला नसेल तर नंतर तो बॉक्स ऑफिसवर निर्विवाद हिट ठरतो, त्याला प्रसिद्धी मिळते. ऑस्कर जिंकल्यामुळे सिनेमाला जागतिक स्तरावर प्रसिद्धी मिळते, तसंच त्याला जास्त पुरस्कार मिळण्याची संधी मिळते. त्यामुळे आर्टिस्ट आणि टेक्निशियनना त्यांच्या करिअरमध्ये भरपूर फायदा मिळतो. या सगळ्यांमुळे ऑस्करमध्ये प्रचंड कॉम्पिटिशन पाहायला मिळते. अशी अवघड आणि किचकट असलेली सगळी प्रक्रिया पार करून शेवटी cinema हा ऑस्करला पोहोचतो. यंदाचा 97वा अकादमी पुरस्कार सोहळा अमेरिकेतल्या लॉस एंजलिसमधल्या डॉल्बी थिएटरमध्ये पार पडणार आहे. तुम्ही तो स्टार movies किंवा जिओ हॉटस्टारवर लाईव्ह पाहू शकता. यंदा ऑस्करमध्ये बेस्ट पिक्चर म्हणून Anora, The Brutalist, A Complete Unknown, Conclave, Dune Part 2, Emilia Perez, I Am Still Here, Nickel Boys, The Substance, Wicked या सिनेमांना नॉमिनेशन मिळालंय. तसंच यंदा अकादमी पुरस्कारांमध्ये अनुजा या भारतीय शॉर्ट film ला बेस्ट शॉर्ट फिल्मसाठी लाईव्ह ॲक्शन कॅटेगरीत नॉमिनेशन मिळालंय. ही short film Alien, I Am Not a Robot, The Last Ranger आणि A Man Who Not Remain Silence यांच्याशी स्पर्धा करेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि यंदाच्या ऑस्कर अवॉर्डमध्ये कुठली film बेस्ट ठरू शकते हेही कमेंटमध्ये नक्की सांगा.